नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज, अर्थात आवाज जनतेचा जनतेपर्यंत. KALAVAN तालुक्याचा जर आपण विचार केला तर हा 100% पेसा तालुका आहे आणि या ठिकाणी जास्तीत जास्त नागरिक हे आदिवासी बहुल भागातले आहेत आणि आदिवासी नागरिक आहेत. त्या अनुषंगाने आपण जर बघितलं तर शासनाच्या विविध योजना या आदिवासी बांधवांसाठी शासन काढत असतं, परंतु शासन स्तरावरून जे तहसील कार्यालय असेल, प्रांत कार्यालय असेल, या ठिकाणाहून नागरिकांना काही योजना ज्या आहेत त्या पोचत नाही, अशी देखील ओरड बऱ्याच वेळा या KALAVAN तालुक्यातून आलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे त्या ठिकाणी जे राशन पुरवठा होतो त्या ठिकाणाहून तो राशन पुरवठा होत नाही, ज्या ठिकाणी होतो त्या ठिकाणी कमी प्रमाणात होतो, किंवा मग जे नव्याने आता जे रेशन कार्ड निघालेले आहेत त्यांची संख्या देखील मोठ्या प्रमाणात आहे, परंतु KALAVAN तहसील कार्यालयातून त्यांच्यावर NPSचा शिक्का मारला जातो, अशी देखील ओरड नागरिकांकडून आहेत. आता त्या संदर्भातच आपण यातले जे सामाजिक कार्यकर्ते आहेत शेखर बापू यांच्याकडे देखील सामाजिक कार्यकर्ते असल्यामुळे जे आदिवासी बहुल भागातील जे नागरिक आहेत त्यांचा ओघ नेहमीच येत असतो आणि त्यांच्याकडे पण नेहमीच लोक तक्रारी करत असतात. ते तक्रारी सोडवण्याचा मोठ्या प्रमाणात काम या ठिकाणी करत असतात. त्यांच्याशी आपण संपर्क करणार आहोत. एकंदरीत राशनविषयी नागरिकांना काय अडचणी येतात आणि त्यांनी काय या संदर्भात उपाययोजना केलेल्या आहेत ते आपण बघणार आहोत. अडचण. बापू, आपलं प्रबंधभूमीमध्ये स्वागत आहे. KALAVAN तालुका हा आदिवासी बहुल तालुका आहे आणि नागरिकांना नेहमी अडचणींचा सामना करावा लागतो. बहुधा नागरिकांना रेशन संदर्भात मोठ्या अडचणींना सामोरे जावं लागतं. काय आपल्याकडे तक्रारी येतात आणि नागरिकांच्या काय मागण्या असतात?
12 अंकी नंबरच्या बऱ्याचशा तक्रारी आहेत. बरेच एक वर्ष प्रशासनाकडे 2-2 वर्ष झाले 12 अंकी नंबर अजून लोकांना मिळाले नाही आणि त्या कार्डवर NPSचा शिक्का जो मारला जातो तो कशा करता मारला जातो याचं काही आकलनच होत नाही. तर तो NPSचा शिक्का न होता की त्या लोकांना जर 2-2 वर्ष वंचित ठेवत असतील तर त्यांच्या लाभाची योजना कसं शासन राबवणार आहे, हा एक मोठा जटिल प्रश्न आपल्या पुढे उभा राहतोय.
बापू, एक सातत्याने एक गोष्ट लक्षात आलेली आहे की जो 12 अंकी नंबर दिला जातो तो वर्षानुवर्ष ऑनलाईनच होत नाही, किंवा मग ऑनलाईन होतो तर तो कुठेतरी परभणी जिल्ह्यात दिसतो किंवा धुळे जिल्ह्यात दिसतो. असं का होतंय? म्हणजे ऑनलाईन करणारी जी प्रक्रिया आहे त्याच्यात दिरंगाई होते का, त्याच्यात लक्ष घातलं जात नाही का? काय वाटतं आपल्याला?
नाही, ह्या पुरवठा विभागामध्ये प्रचंड सावळा गोंधळ आहे आणि त्याच्यामुळे गोरगरीब जनतेला याच्यातले काही माहित नाही. एक अशिक्षित जनता आहे, त्यांना त्याच्यातलं माहित नाही. ते बाजाराला कसं तरी जाऊन उदरनिर्वाह करतात, तिथे वर्षभरातून केव्हा तरी एकदा जातात, त्यांना अधिकारी व्यवस्थित उत्तर देत नाहीत आणि झालं तरी तो ऑनलाईनचा काय सावळा गोंधळ आहे त्या पुरवठा विभाग आणि त्या यंत्रणेला माहिती आहे. पण हे असं झालं नाही पाहिजे. गोरगरीब जनतेला 2-2 वर्ष जर तुम्ही ऑनलाईन नंबर मिळत नसेल तर त्यांची काय परिस्थिती होते. त्यासाठी संबंधित विभागाच्या मंत्र्यांनी ह्या गोष्टीचा जाणीव करून पाठपुरावा करून लोकांना न्याय द्यावा एवढी अपेक्षा.
म्हणजे सामाजिक कार्यकर्ते म्हणून तुमच्याकडे नागरिक येतात, तुम्ही त्यांच्या वतीने प्रश्न मांडण्याचा प्रयत्न करतात अधिकाऱ्यांकडे, अधिकारी तुम्हाला दाद देत नाही असं म्हणताय.
हो, अधिकारी काही दाद देत नाहीत. 2-2 वर्ष जर मिळतच नसेल तर NPSचा प्रश्न, ऑनलाईनचा प्रश्न तर दाद देत नाही असंच म्हणावं लागेल ना. दाद मिळाली असते तर लोकांनी तक्रारी केल्या नसत्या. आणि साधं पुरवठ्याचं गणित आहे, साधं मुलींना जो मिळणारे लाभ आहेत ते सुद्धा कन्या सुकन्या योजनेचे लाभ ते याच्यामुळे मिळत नाहीत ना. आणि मग त्यांना लाभ जर मिळत नसतील तर शासनाची योजना गरिबापर्यंत कधी पोहोचणार? 12 आकडी नंबर मिळालेला नाही आणि 12 आकडी नंबर मिळाला नसल्यामुळे त्यांना कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ घेता येत नाही. साधं उज्ज्वला योजनेचा गॅस आहे तो सुद्धा त्यांना मिळालेला नाही अजून. मग एकीकडे जर तुमचं घर घर चलो अभियान चाललंय, शासन जर म्हणतंय की बा गोरगरिबांना आम्ही सगळं मोफत धान्य देतोय, मोफत सगळं पुरवतोय गॅसपासून, तर मग ह्या शासनाच्या योजनेला कुठे KALAVAN तहसीलमध्ये अडथळा बसतोय असं वाटतंय मला.
नागरिकांना जे रेशन कार्ड दिले जातं त्याच्यावर शबरी घरकुल योजना असेल, पंतप्रधान आवास योजना असेल, ते जर ऑनलाईन असेल तरच या गोष्टीचा फायदा त्यांना मिळतो. आणि मुख्य तत्वाने ज्या बालिका आहेत ज्या त्यांना जो लाभ मिळायला पाहिजे कन्या योजनेचा, तो देखील त्यामुळे मिळत नाही, अशा देखील ओरड होत्या. त्या संदर्भात आपण तहसील कार्यालय संपर्क केला का? पुरवठा अधिकाऱ्यांना या संदर्भात विचारणा केली का?
वेळोवेळी पाठपुरावा पुरवठा अधिकारी, तहसीलदार यांच्याकडे केलेला आहे, पण ते म्हणतात आमचा इष्टांक नाही. इष्टांक कोणी करायचं तेच आम्हाला समजत नाही. आणि इष्टांक जर नसेल, दिवसेंदिवस लोकसंख्या वाढतीये, हा पेसाबोल तालुका आहे, गोरगरीब जनता वंचित राहते याच्यात आणि 90% लोक मोलमजुरी करून उपजीविका करतात. त्यांना दरवेळेस KALAVAN ला जाणं, खेट्या मारणं आणि त्यांचा होणारा मनस्ताप हे पाहून खूप विचित्र वाटतं याच्यात.
या संदर्भात आपण जर विचार केला तर माननीय आमदार आहेत, ते आदिवासी बहुल भागातले आहेत, केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री भारतीताई आहेत आणि महत्वाची बाब म्हणजे की त्यांच्याकडे आता अतिरिक्त आदिवासी विभागाचा कार्यभार त्यांनी सांभाळलेला आहे. त्या संदर्भात आपण या संदर्भात चर्चा करणार त्यांच्याशी काय वाटतं?
हो, मी केंद्रीय आरोग्यमंत्री जेव्हा इकडे दौऱ्यावर असतील तेव्हा हा प्रश्न मांडणारच आहे. आणि माझी त्यांना अशी विनंती आहे का त्यांनी ही एक मिटिंग बोलवून संबंधित अधिकाऱ्यांना, त्यांनी 2 वर्षापूर्वी सूचनाही दिली होती, त्यांनी जेव्हा KALAVAN ला आढावा बैठक घेतली होती तेव्हा हा विषय सुद्धा झाला होता, पण यंत्रणा त्याच्यानंतर काही काम करत नाही. 2 वर्ष झाले, केंद्रीय आरोग्यमंत्री माननीय भारतीताई पवारांनी हा विषय आढावा मीटिंग मध्ये घेतला होता, पण तरी तो मार्गी लागलेला नाही, हे खेदाने म्हणावं लागतंय.
आता जे नव्याने तहसीलदार आलेले आहेत रोहिदास वारुळे, प्रबंधभूमीकडे देखील बऱ्याच नागरिकांच्या तक्रारी आल्या होत्या, ते व्यवस्थित मार्गदर्शन करत नाही किंवा मग व्यवस्थित आमच्याशी बोलत नाही, आम्हाला समजून सांगत नाही. तसं तुम्ही भेट घेतल्यानंतर किंवा भ्रमणध्वनीद्वारे बोलल्यानंतर तसं तुम्हाला वाटलं का त्या अधिकाऱ्याबद्दल?
नाही, भ्रमणध्वनीवर तो बोललोच नाही, पण समक्ष बोलल्यानंतर त्यांची जी बोलण्याची स्टाईल आहे, त्यांना असं वाटतं आपण सगळेच उपकारच करतोय आणि सगळं जसं त्यांच्या खिशातूनच देण्याचा प्रकार आहे आणि सर्वसामान्य गरीब जनतेला तर मग तिथे कोणी वालीच राहिलेलं नाही. पण आमच्यासारखा माणूस जेव्हा बोलतो तर आम्हालाही काही त्याच्यातून निष्पन्न मिळेल असं वाटत नाही, म्हणून आता तहसीलमध्ये जाणं सुद्धा बंद करा असं वाटायला लागलंय.
आता नव्याने जे प्रांत अधिकारी आलेले आहेत पुलकित सिंह यांच्याशी आपण भेट घेणार आहात का आणि त्या माध्यमातून हा प्रश्न मार्गी लावणार आहात का?
हो, जरूर भेटणार आहेत. नवीन अधिकारी आलेले आहेत. नरवाडे साहेबांना सुद्धा हा विषय मी मांडलेला होता. उद्दिष्ट पुरतं तुमचं इष्टांक जो असेल किंवा तुम्ही खाली तहसीलला हे करून हे जे 12 अंकी हा जो गरीब जनता वंचित होती याच्याकरता मी त्यांची भेट घेऊन हा विषय त्यांच्याजवळ कागदोपत्री मांडणार आहे.
निश्चितच आपण जर बघितलं तर या ठिकाणी ज्या आदिवासी बांधवांना जो संकटांचा सामना करावा लागतो ते त्यांनी पूर्ण बोलून दाखवलेलं आहे की जो अधिकारी आहे पुरवठा विभागातले असतील, तहसील विभागातले असतील, ते पूर्णपणे जनतेला सहकार्य करत नाही, म्हणून एकंदरीत त्यांना मोठ्या प्रमाणात संकटांना सामना करावा लागतो आणि ज्या शासनाच्या ज्या योजना आहेत त्यांच्यापासून त्यांना वंचित राहावं लागतो. येणाऱ्या काळामध्ये KALAVAN चे तहसीलदार रोहिदास वारुळे या प्रकरणाकडे कसं गांभीर्याने लक्ष घेतात आणि नागरिकांचा ओघ देखील सामाजिक कार्यकर्त्यांकडे असल्यामुळे सामाजिक कार्यकर्ते देखील लोकप्रतिनिधींची भेट घेऊन आणि या संदर्भात मार्ग काढण्याचं आव्हान त्या ठिकाणी करणार आहेत. येणाऱ्या काळामध्ये या प्रश्नांकडे प्रशासन कशा पद्धतीने बघतं हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी मी प्रकाश बागुल, KALAVAN.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.